I News.
डांगसौंदाणे परिसरात पुन्हा एकदा बिबट्याच्या हालचालींमुळे नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. डांगसौंदाणे गावानजीक केळझर फाट्यावर खोकलाई माता मंदिराजवळ प्रकाश पंडित यांच्या शेतात बिबट्याची मादी व दोन ते तीन लहान बछडे दिसल्याने ऊस तोडणीचे मजूर भीतीने पळून गेले असून ऊस तोडीचे काम तात्पुरते बंद करण्यात आले आहे. प्रकाश पंडित यांच्या शेतात ऊस तोडणी सुरू असताना मजुरांना आरम नदी काठावर असलेल्या ऊसामध्ये तीन ते चार दिवसांचे बिबट्याचे पिल्ले दिसले. मजूर या पिल्लांजवळ गेले असता जवळच असलेल्या बिबट्याच्या मादीने जोरदार डरकाळी फोडल्याने मजुरांनी जीव वाचवण्यासाठी शेतातून पळ काढला. या घटनेनंतर शेतात जाण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. वन विभागाचे कर्मचारी पवार यांनी सांगितले की बिबट्याची मादी दोन ते तीन दिवसात आपल्या पिलांसह इतरत्र स्थलांतर करेल, तोपर्यंत कोणीही त्या परिसरात जाऊ नये अशी सूचना देण्यात आली आहे. यापूर्वी साकोडा, वड्याचे पाडे व डांगसौंदाणे परिसरातही बिबट्यांच्या हल्ल्यात अनेक बकऱ्या, मेंढ्या व कुत्र्यांचा बळी गेला होता. या ठिकाणी वन खात्याने पिंजरे लावून काही बिबटे पकडून इतरत्र सोडले आहेत. तसेच मृत गुरेढोरे व बकऱ्यांचे पंचनामे करून भरपाईसाठी अहवाल पाठवण्यात आला आहे. सध्या प्रकाश पंडित यांच्या शेतातील घटनेनंतर द्वारकाधीश कारखान्याच्या शेतकी विभागाने वन विभागाशी संपर्क साधून तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. मात्र बिबट्याची मादी व तिची लहान पिल्ले असल्याने ती पकडण्याबाबत वन विभागात चर्चा सुरू आहे. किशोर चिंचोरे यांनी आपल्या शेतातील बोकड बिबट्याने फस्त केल्याने तिथे पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. तसेच प्रकाश पंडित यांच्या शेतात तातडीने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. ही घटना डांगसौंदाणे satana राज्यमार्ग क्रमांक एकोणावीस लगत घडली असून गावापासून केवळ तीनशे मीटर अंतरावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभाग व स्थानिक प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आणि बिबट्याच्या हालचालींची माहिती तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.